तुम्हाला माहिती आहे का, पेरूची बाग योग्य पद्धतीने लावली तर पहिल्याच वर्षी उत्पादन दुप्पट मिळू शकतं. पण लाखात एक शेतकरीही ही पद्धत फॉलो करत नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला पेरू शेतीचं गुपित सांगतो, ज्यामुळे सुरुवातीपासूनच तुम्ही प्रॉफिटमध्ये राहाल. खरी सुरुवात जमीन निवडीतून होते. जर पीएच 6 ते 7.5 दशांश असेल, निचरा चांगला असेल आणि सूर्यप्रकाश मुबलक असेल, तर पेरूची वाढ आपोआप 30 ते 40% जास्त होते. ही माहिती 90% लोकांना माहितीच नाही आणि म्हणूनच त्यांची बाग पहिल्याच वर्षी कमजोर होते. लाल पेरू, तैवान पेरू आणि लखनौ 49 ही तीन वाण सध्या सर्वात टॉपवर चालू आहेत आणि रोप 1 फुटाहून जास्त उंच, हिरवी पालवी असलेलं आणि नर्सरी मान्यता प्राप्त असंच रोप घेतलं तरच 10-12 महिन्यात फळधारणा मिळते. चूक रोप 2 वर्षे थांबा. पहिले 60 दिवस म्हणजे पेरूचे सोन्याचे दिवस. योग्य पाणी, कमी ताण, नीमकेक आणि हलकी छाया, 4 पॉइंट्स पाळले की रोपाच्या मुळांची वाढ रॉकेट सारखी होते आणि भविष्यात उत्पादनावर याच काळाचा जास्त प्रभाव असतो. जानेवारी आणि जून हे 2 महिने जर तुम्ही छाटणी केली, फांद्या मजबूत, फळे मोठी आणि झाडाचा आकार अगदी प्रॉपर राहतो. सगळ्यात जास्त प्रॉफिट इथेच तयार होतं. तर पूर्ण माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि कॉमेंट करा. तो व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.